अमरावतीची लढाई ही बदमाशांच्या विरुद्ध इमानदारीची लढाई आहे, यशोमती ठाकूर यांचं वक्तव्य. काँग्रेस नेत्या व आमदार यशोमती ठाकूर यांचा राणा दाम्पत्यावर जोरदार हल्लाबोल. अमरावतीची लढाई ही विचारांची लढाई नक्कीच आहे, पण बदमाशांच्या विरुद्ध इमानदारीची लढाई आहे. अमरावतीची लढाई चोराविरुद्ध खऱ्याची लढाई आहे. अमरावतीची लढाई राणाविरुद्ध व अस्तित्वाची लढाई आहे आणि जर आपण चुकलो तर गुंडांची, लँड माफियांची अमरावती म्हणून ओळखली जाईल, अशा कठोर शब्दात काँग्रेस आमदार यशोमती ठाकूर यांनी वाभाडे काढलेत.
सगळे जाणतात कोण काय आहे, कोण काय आहे. वडिलाचं सर्टिफिकेट कॅन्सल होतं आणि पोरीचं सर्टिफिकेट स्टँड होतं. Shame shame. दुसरी व्यक्ती जी उभी आहे, आमचा बंधू जरी असला तर असं कसं सर्टिफिकेट मिळू शकतं रे बाबा, हाही विषय आहे. आज लढाई कमळाची आणि पंजाची लढाई नाही. आज लढाई दोन विचारांची लढाई आहे. एक विचार जो एक विशिष्ट विचारधारा घेऊन चालतो आणि म्हणतो पूर्ण देश आमचाच आहे, आणि दुसरी विचारधारा जी सगळ्यांना घेऊन चालतं आणि म्हणतं की ही विचारधारा या देशाची विचारधारा आहे. अमरावतीमधली लढाई ही अजूनही वेगळी आहे. अमरावतीमधली लढाई ही विचारांची लढाई तर नक्कीच आहे, पण बदमाशांच्या विरुद्ध इमानदारीची लढाई आहे. अमरावतीची लढाई ही चोरांविरुद्ध खऱ्या लोकांची लढाई आहे. अमरावतीची लढाई ही अमरावतीकरांविरुद्ध, राणाविरुद्ध आहे. अमरावतीची लढाई ही तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई आहे. नाही, आज जर आपण चुकलो, आज अमरावतीकरांनो, आज जर तुम्ही चुकलात तर उद्या तुम्हाला कोणीही काहीही म्हणून वापरल्या जाल. आज चुकू नका. आज 14 एप्रिल आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना की आज जर तुम्ही चुकलात तर उद्या या अमरावतीला, या अमरावतीकरांना गुंडांची, लँड माफियाची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल, ही सट्टेबाजांची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल. आपल्याला सर्वधर्म समभावाची अमरावती, संस्कृतीचं जतन करणारी अमरावती आपल्याला ओळखल्या गेली पाहिजे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जय भीम, जय भीम, जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.